Gacchāmi. Dutiyampi dhammaṃ saraṇaṃ gacchāmi. Dutiyampi saṅghaṃ saraṇaṃ gacchāmi. Tatiyampi buddhaṃ saraṇaṃ gacchāmi. Tatiyampi dhammaṃ saraṇaṃ gacchāmi. Tatiyampi saṅghaṃ saraṇaṃ gacchāmi. Pāṇātipātā.
नंदीग्राम बौद्ध विहार येथे मी रमाई चित्रपटास खूप छान असा प्रतिसाद मिळाला. अशोक मगरे सरांचे मनापासून आभार. उपस्थित सर्व महिला मंडळ व सतीश कासेवार सर मेमिक्री आर्टिस्ट आहेत, त्यांचेही मनापासून धन्यवाद. पुढे नक्की व्हिडिओ बघा, तुम्हाला आवडेल.
टाळ्या होऊन जाऊ द्या, कारण माझी सगळ्यात मोठी ताकद, हिंमत, ऊर्जा माझा समाज आहे आणि माझ्या समाजाच्या या पाठबळामुळेच मी तुमच्यापर्यंत पोहोचू शकले आणि हे कार्यक्रम मी यशस्वी करू शकले. आज मी तुम्हाला चित्रपट सुरू होण्यापूर्वी माझी ओळख करून देते. माझं नाव प्रियंका पांडुरंगराव उबाळे. मी प्रॉपर परभणी जिल्ह्याचे आहे आणि मुंबईत मी चित्रपटात काम करते आहे. त्यानंतर आत्ता माझा एक नवीन चित्रपट एप्रिलमध्ये रिलीज होणार आहे. त्या चित्रपटाचं नाव आहे जय भीम पॅन्थर. हा चित्रपट तुम्हाला चित्रपटगृहामध्ये जाऊन बघायचा आहे. बाबासाहेबांनी जे आपल्याला हे इतकं सुंदर आयुष्य दिलेलं आहे, पण आपलंही समाजामध्ये काहीतरी देणं आहे. आणि पॅन्थरचा जो काळ होता, त्या काळामध्ये आंबेडकरी चळवळीमध्ये जे काम करणारे कार्यकर्ते होते त्यांचा खूप मोठा दरारा होता. त्यामुळे आपल्या समाजावर कुठंतरी अन्याय अत्याचार करताना लोक घाबरत होते की पॅन्थरची जी संघटना आहे ती एक फार मोठी चळवळ होती आणि काही कालांतरानं ते लोक विखुरले गेले, आपल्या संघटना मोडल्या गेल्या, काही अपवादक लोकांनी त्या गोष्टी पुढे आणल्या आणि अशा संघटना कमी होत गेल्या. म्हणून पुन्हा ती चळवळ पुन्हा नव्यानं उभी व्हायला पाहिजे म्हणून एक सामाजिक संदेश देणारा तो जो चित्रपट आहे तो आहे जय भीम पॅन्थर. तर त्या चित्रपटात मी तुम्हाला महत्त्वाच्या भूमिकेमध्ये दिसणार आहे. त्यानंतर साता जन्माच्या गाठी, ज्ञानेश्वर माऊली, माझ्या नवऱ्याची बायको अशा अनेक मालिकांमध्ये मी अभिनय केलेला आहे. माझ्याबद्दल तुम्हाला अधिक माहिती आणि मी कुठल्या चित्रपटात काम केले त्याचे सगळे व्हिडिओ तुम्हाला माझ्या यूट्यूबच्या चॅनलवर प्रियंका उबाळे ऑफिशियल या चॅनलवर बघायला मिळणार आहे. आता सगळ्यात महत्त्वाच्या विषयाकडं मी वळते. माझा परिचय झाल्यानंतर आज आपण सगळेजण ज्या कार्यक्रमासाठी इथं उपस्थित झालेला आहात त्या कार्यक्रमाची रूपरेषा आणि थोडक्यात माहिती मी तुम्हाला देणार आहे. आणि
सतीश काशेवार, महाराष्ट्राचे सुप्रसिद्ध असे मेमिक्री आर्टिस्ट, ते पण कार्यक्रमाला उपस्थित होते आणि त्यांच्या मेमिक्रीमधून त्यांनी दाखवलं की शरद पवार साहेबांनी जर प्रियंका उबाळेला शुभेच्छा दिल्या तर ते कशा पद्धतीने शुभेच्छा देतील. त्याचप्रमाणे आपले अशोकराव चव्हाण साहेब आहेत, त्यांनी जर शुभेच्छा दिल्या तर त्या कशा आवाजामध्ये ते शुभेच्छा देतील. हे खूप छान असा त्या दिवशी कार्यक्रम झाला आणि तुम्हालाही आवडेल त्यांनी जी मेमिक्री केली आहे ती. नक्की व्हिडिओमध्ये पहा आणि तुमच्या प्रतिक्रिया कळवा.
मला कधी रडू आलं ना तर आजही मी रमाईकडे बघते. मग रमाई कशा काय रडणाऱ्या असू शकतात?
आज खरं तर माझा कार्यक्रम चालू आहे आज नांदेडमध्ये आणि वाघमारे सरांचा फोन आला की असे प्रियंका ताई या ठिकाणी येत आहेत आणि त्यांचा माता रमाईचा सिनेमा आपल्याच विहारामध्ये दाखवला जातोय. तर सुरुवातीलाच ज्या महामानवाने आपणा सर्वांना जगण्याची आशा, ऊर्जा आणि प्रेरणा दिली त्या महामानवाविषयी थोडंसं बोलावं वाटतं, काही शब्द. कि मोहब्बत का नाम लेके दीवानों ने आज मोहब्बत का काम किया है, मोहब्बत का नाम लेके दीवानों ने आज मोहब्बत का काम किया है, फरिश्ता है वो जो दूसरों के लिए जिया है. मोहब्बत का नाम लेके दीवानों ने आज मोहब्बत का काम किया है, फरिश्ता है वो जो दूसरों के लिए जिया है. लोग तो करते हैं अपने घर को रोशन, लेकिन बाबा साहब आप वो चिराग हो जिन्होंने करोड़ों को रोशन किया है, करोड़ों को रोशन किया है. आज आमची भगिनी प्रियंकाताई उबाळे खास परभणीवरनं या ठिकाणी आलेले. महाराष्ट्रभर तुमचे दौरे असतात, मी बघतोच. आणि यांची ओळख आहे का तुमच्या सगळ्यांना? आहे का ओळख? हे आमचे आदरणीय भाऊजी प्रकाशजी, प्रियंका ताईंचे मिस्टर आहेत ते. आणि ज्या पद्धतीने यांचा सपोर्ट असतो ना, त्या सपोर्टसाठी तुमच्या सगळ्यांच्या जोरदार टाळ्या वाजल्या पाहिजे. आणि वाघमारे सर, थोडस खंत व्यक्त करतो या ठिकाणी की मला असं वाटतं की ही जी पब्लिक आहे आणि जास्तीत जास्त फक्त इथं महिला दिसत आहेत, म्हणजे का मा रमाईचा चित्रपट आहे म्हणून फक्त महिलांसाठीच असं आहे का? सगळ्यांनी पाहिला पाहिजे. आणि फक्त बुद्धिस्टांसाठीच नाहीये, प्रत्येक जाती धर्मातील लोकांसाठी माता रमाईचं जे चरित्र आहे, जो काही प्रवास आहे, तो प्रत्येकाने अनुकरण केला पाहिजे. या अनुषंगाने आमच्या प्रियंका ताईंनी हा चित्रपटाची निर्मिती केलेली आहे. त्यांचा खडतर प्रवास मला माहित आहे. गेल्या असंख्य वर्षापासून, बऱ्याच वर्षापासून मी त्यांना ओळखतो. प्रत्यक्षात कदाचित आज भेट झाली. आम्ही एकमेकांचा स्टेटस वगैरे बघतो. आज जी ऑडियन्स आहे ही फार कमी आहे बरं का. प्रियंका ताईंची जी ऑडियन्स असते, त्यांनी खानदेशामध्ये कार्यक्रम केले, विदर्भामध्ये कार्यक्रम केले, पश्चिम महाराष्ट्रामध्ये केले, आपल्या मराठवाड्यामध्ये देखील बऱ्याच ठिकाणी केले देखील. परंतु तुम्हाला सांगायला बसायला जागा नसते, अशी गर्दी असते.
परंतु असो, आज गर्दी जरी नसली तरी दर्दी आहेत असं समजतो, बरोबर आहे ना? परंतु <clears throat> मला असं वाटलं, खरंच मी म्हणलो मला मध्ये येता येईल का नाही, इतकी गर्दी असेल यार, इथं कसं हे करू मी, म्हणून तुम्हाला कॉल केला मगाशी मी. आणि प्रसिद्धी थोडीशी कमी पडली असेल, कारण सिडको हडको या ठिकाणी बरेच कार्यक्रम होतात, आनंद शिंदेचे यांचे त्यांचे बऱ्याच मोठ्या मोठ्या कलाकारांचे होतात, परंतु प्रियंका ताईंचा कार्यक्रम म्हटल्याच्या नंतर मला असं वाटलं की या ठिकाणी एवढी गर्दी झाली असती की पाय ठेवायला जागा मिळाली नसती, थोडीशी ती खंत वाटते. कारण माता रमाई सांगणारी आधुनिक काळामधली खऱ्या अर्थाने ही माता रमाई आहे. स्वतःच्या हितासाठी स्वतःच्या स्वार्थासाठी काम करणारी ही आमची भगिनी आहे. हिला तुमच्या माध्यमातून आशीर्वाद मिळाला पाहिजे, आपल्या सगळ्यांच्याच माध्यमातून आशीर्वाद मिळाला पाहिजे, सपोर्ट मिळाला पाहिजे. आज ताईंनी बऱ्याच गोष्टी व्यक्त केल्या की कुठल्या आमदाराचा कुठल्या खासदाराचा तुम्हाला सपोर्ट नाही, परंतु ताई तुमचं काम एवढं सुंदर आहे ना आणि एवढं वैचारिक आहे, येणाऱ्या काळामध्ये आमदार खासदार त्यांच्या तुमच्या भागामध्ये किंवा कुठेही सभा घ्यायची असेल तर तुमची परमिशन घेतील. 100% ह्या गोष्टी परिवर्तनाच्या होणार आहेत. माता रमाई सांगणारी खऱ्या अर्थाने या महाराष्ट्राची ही भीमकन्या आज आपल्या नगरीमध्ये आलेली आहे. आपल्या सर्वांसाठीच अभिमानाची गोष्ट आहे. ताईंसाठी काही शब्द व्यक्त करतो की हर खुशी खुशी मांगे आपसे, हर फूल खुशबू मांगे आपसे, प्रियंका ताई आपकी जिंदगी इतनी रोशन होना कि ऊपर वाला सूरज भी रोशनी मांगे आपसे, रोशनी मांगे आपसे. अनेक वर्षापासून त्या काम करतायत, अनेक चित्रपटामध्ये त्यांनी काम केलंय, सयाजी शिंदे सर यांच्यासोबत काम केलंय त्यांनी, अनेक अभिनेत्यांसोबत त्यांनी काम केलंय आणि त्यांच्या अभिनयाच्या माध्यमातून त्या उत्कृष्ट अभिनेत्री आहेत हे तर सगळ्यांना जाणून दिलेलं आहे. परंतु एक समाजसेविका, खऱ्या अर्थाने आपल्या समाजाचं काम करणारी ही भगिनी, या भगिनीला आपण सर्वांनी सपोर्ट केला पाहिजे, सर्वांनीच आशीर्वाद दिला पाहिजे. आणि फार लवकर तुमचा मोठ्या स्क्रीनवर चित्रपट येणारच आहे, तुमचे प्रयत्न चालू आहेत आणि समाजातील अनेक लोकांनी जरी तुम्हाला म्हणजे ऍक्सेप्ट नाही केलं असले तरी सोडून टाका, त्यांना काही गरज नाही, तुम्ही ऍक्सेप्ट करू नका. आमच्यासारखे सर्व बंधू तुमच्या सोबत आहेत, वाघमारे सर आहेत, मगरे सर आहेत आणि आमच्या नांदेडमध्ये मला वाटतं पहिला प्रयोग आहे का अगोदर झालाय, दुसरा आहे ना, तरी सिडको हडकोचे आमचे सर्व रसिक आहेत. हा अच्छा, म्हणजे आपल्याच परिसरामध्ये झाला ना, अजून सिटीमध्ये गेलो नाही आपण, जाऊ जाऊ लवकरच जाऊ आणि खूप मोठ्या प्रमाणात आपण करूया. तर ताईंना खूप खूप शुभेच्छा. मी stand up comedian mimicry artist आहे. चला हवा येऊ द्या झी मराठीवरती जो कार्यक्रम होतो त्याच्यामध्ये माझे बरेच प्रयोग झालेत. इथं बाजूलाच राहतो, नागसेन शाळेच्या खाली राहतो. अगोदर बळीरामपूरला होतो, 2 वर्ष झाले या ठिकाणी आलो. परंतु ताईंचं नाव ऐकलं, वाघमारे सरांचा कॉल आला आणि मगरे सरांच्या माध्यमातून बहुतेक हे आयोजन आहे.
आणि या सुंदर अशा पवित्र ठिकाणी हा कार्यक्रम या ठिकाणी होतोय, ही फार आनंदाची गोष्ट आहे. आणि आपण सर, मी बऱ्याचदा ताईंचा चित्रपट बघितला आहे, बऱ्याच कार्यक्रमामध्ये होतो त्यांच्यासोबत मी, परंतु तुम्ही सगळ्यांनी मन लावून हा चित्रपट बघा. खऱ्या अर्थाने रमाई ही रडणारी नाही तर लढणारी कशी होती ही प्रेरणा देणारा हा चित्रपट आहे. आणि हे सामाजिक कार्य करणाऱ्या आपल्या भगिनींना माझ्या आणि आपणा सर्व सिडको हडको वासियांच्या वतीने तुमच्या सगळ्यांचा जोरदार टाळ्यांच्या माध्यमातून आशीर्वाद मिळाला पाहिजे. जोरदार टाळ्यांचा आशीर्वाद. आपण सर्वजण या ठिकाणी उत्सुकतेने वाट पाहत आहात की हा चित्रपट कसा आहे, त्यामध्ये काय काय प्रसंग असणार आहेत, हे सर्व आपण या ठिकाणी पाहणार आहात. मी जास्त वेळ न घेत अशोकरावजी चव्हाण साहेब.
आणि झाला मुद्दा असा आहे की महाराष्ट्रामध्ये बरेच बदल घडत आहेत आणि या बदलामध्ये मित्रांनो आपलं सर्वांना सामील झालं पाहिजे. आज आमची परभणीहून ताई आलेली आहे. आज माता रमाईचं जे जीवन आहे ते प्रत्येक शहरामध्ये, प्रत्येक गावामध्ये, प्रत्येक शहरामध्ये सांगण्याचा त्यांचा प्रयास आहे आणि त्याच्या या कार्याला माझ्या मनापासून शुभेच्छा देतो. तुमचं हे असं कार्य असंच कायमस्वरूपी चालू असलं पाहिजे. आमचा तुम्हाला सपोर्ट आहे आणि समाज देखील तुम्हाला सपोर्ट करणार आहे. धन्यवाद. Thank you, thank you very much.
आज समाजाला प्रेरणा देण्याचं काम प्रियंकाताई यांच्या माध्यमातून या ठिकाणी घडत आहे. आपल्या सर्वांना या ठिकाणी सांगू इच्छितो की प्रियंकाताईचं हे जे कार्य आहे, या कार्यामध्ये आपल्या सर्वांना 100% प्रेरणा मिळणार आहे. प्रियंकाताई, या ठिकाणी तुम्हाला सांगू इच्छितो, जरी आज आपल्या हातामध्ये घड्याळ नसेल तरी चालेल, परंतु येणाऱ्या काळामध्ये आपले वेळ चांगली आली पाहिजे, याच्यासाठी आपण कार्य केलं पाहिजे.
अजून एक आवाज जो माझा फेवरेट आहे.
43 49 75. नंदीग्राम बुद्धविहार या ठिकाणी मा रमाई हा चित्रपट Priyanka Ubale यांनी जो आपल्या विचारामधून साकार केला तो अतिशय उत्तम, उत्कृष्ट आणि मनावर बिंबवणारा असा चित्रपट तयार केलेला आहे. प्रत्येक आमच्या महिलांच्या डोळ्यामध्ये अश्रू अनावर झाले होते. म्हणून हा अतिशय सुंदर, उत्तम हा मा रमाई हा चित्रपट Priyanka Ubale यांनी साकारला. धन्यवाद. जय भीम.
Thank you sir, thank you.
आमच्या नंदीग्राम बुद्ध विहारामध्ये शौर्य दिनानिमित्त आम्ही ताई उबाळे ताईंना आम्ही पाचारण केलं. त्यांनी मी रमाई कशी असते हे आम्हाला स्पष्टपणे सांगितलं, दाखवलं. आणि खरंच रमाई ही त्यागामधून म्हणा, त्यांच्या स्वाभिमानामधून म्हणा, रमाई कशी होती ही आम्हाला उबाळेताईंनी छान प्रकारे मांडलं. त्यांची जी भाषा होती ते स्पष्ट आणि प्रखर होती. अक्षरशः वडील वारले, रामजी बाबा वारले, तेव्हा आमच्या अंगावर सुद्धा शहारे आले की खरंच तो प्रसंग ताईंनी हुबेहूब दाखवला. आणि ताईंना आमच्या सर्व नंदीग्राम बुद्धविहाराकडून मी रमाई या चित्रपटासाठी जे काही योगदान लागेल त्यासाठी आम्ही त्यांना मदत करू आणि ताईला पुढील वाटचालीसाठी खूप खूप शुभेच्छा. जय भीम.
त्यांची जी रमाईची जी भूमिका होती, अप्रतिम अशी भूमिका त्यांनी सादर केलेली आहे. रमाईच्या जीवनावर जे चित्रपट होतो फार कठीण असतो. त्या कठीण समयी त्यांनी एवढं अप्रतिम अशी भूमिका त्यांनी केलेली आहे. अक्षरशः प्रेक्षकाच्या डोळ्यामध्ये अश्रू अनावर झाले होते. खरोखरच खरोखरच प्रियंका उबाळे ही अप्रतिम अशी कलाकार आहे. ही भूमिका करत असताना अक्षरशः माझ्या अंगावर किंवा सर्व प्रेक्षकाच्या अंगावर शहारी येत होती. प्रत्येक शब्दामध्ये इकडी एवढी अप्रतिम अशी तिची भावना होती. खरोखरच आपल्या ह्या परभणी जिल्ह्यामधली प्रियंका उबाळे एवढी अप्रतिम अशी भूमिकेला अनेक चित्रपटामध्ये, अनेक मालिकामध्ये त्यांनी काम केलेले आहेत. खरोखरच त्यांचं एवढं जेवढं कौतुक करावं तेवढं कमीच आहे.
नंदीग्राम बौद्ध विहाराचे अशोक मगरे सर यांचे मनापासून आभार की खूप छान असं तुम्ही नियोजन केलं सर आणि तुमच्यामुळे हा कार्यक्रम यशस्वी झाला. त्याचबरोबर तुमच्या सर्व कमिटी मेंबरचे आभार, सर्व महिला मंडळाचे मनापासून आभार मानते. नंदीग्राम बौद्ध विहारातील आजूबाजूच्या परिसरातील सर्व बौद्ध उपासक उपासिका यांचे मनापासून खूप खूप धन्यवाद. मध्ये आल्यानंतर पहिल्यांदा आम्ही सरांना फोन केला, अशोक मगरे सरांना. नंदीग्राम बौद्ध विहारामध्ये ते कमिटीमध्ये आहेत विहाराच्या. त्यांनी खूप छान आम्हाला ऊर्जा दिली आणि गावात इथे विहारामध्ये मीटिंग आयोजित केली आणि त्यांनी कार्यक्रमाचं आयोजन केलं आणि नांदेड शहरामध्ये मला खूप छान रिस्पॉन्स मिळाला. इवन पहिल्यांदा ज्या विहारामध्ये मीटिंग झाली आणि काही माझे फोटोज लोकांच्या स्टेटसला गेले, तर अनेक बौद्ध विहाराच्या लोकांनी मला स्वतःहून कॉन्टॅक्ट केला की ताई आमच्या विहारात या, आमच्या विहारात या.
65 लोकांना 18 वर्षाचं असतं आणि त्याच्यामध्ये ॲक्टिंग म्हणजे काय, कुठली कशी तयार झाली असते, मेडिटेशन कसं असतं, वेगवेगळे इतर त्यांची इतर जे अंग आहेत, गायन कला असेल, वक्तृत्व कला असेल, या सगळ्यांवरती एक अकॅडमी उभी करते आहे.
आणि त्या माध्यमातून आज दुसरा कार्यक्रम आहे, तिसरा चौथा कार्यक्रम लाईनअपमध्ये आहे. तर प्रत्येक विहारामध्ये घराघरात रमाई पोहोचतील.
जयंत मगरांना शुभेच्छा.
नांदेडकरांचं खूप प्रेम मला मिळतंय.
त्याचबरोबर आणि.
आहे. पहिला कार्यक्रम भीमवाडीमध्ये झाला आणि आज सिडकोमध्ये नंदीग्राम बौद्ध विहारामध्ये मी रमाई चित्रपट दाखवण्यात आला. माझा हा चित्रपट प्रत्येक विहारामध्ये दाखवण्याचा जो संकल्प आहे की आजवर समाजाला ज्या रमाई कळाल्या त्या रमाईची फक्त एक बाजू समाजाने ऐकली, पण रमाईच्या आयुष्यामध्ये त्यांनी जे दुःख सोसलंय त्याची जी दुसरी बाजू आहे ती समाजाच्या समोर आली नाही आणि तीच बाजू मांडण्याचा माझा प्रयत्न आहे. म्हणजे रडणाऱ्या रमाई बऱ्यापैकी लोकांना कळाल्या, पण रमाईचं जे लढणारं अंग आहे, रमाबाईचं जे क्रांतिकारी नेतृत्व आहे ते कुठंतरी जगाच्या पुढं आलं पाहिजे आणि महिलांना रमाईकडनं ऊर्जा मिळाली पाहिजे. चला, निघू का मी? मला जायचं परभणीला. चला, धन्यवाद, thank you.